नैना प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीसंदर्भात तातडीने बैठक आयोजित करण्याची आग्रही मागणी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि उरणचे आमदार महेश बालदी यांनी सिडकोकडे केली आहे. या संदर्भात त्यांनी सिडकोचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालकांना निवेदन दिले आहे. या निवेदनात शेतकऱ्यांची भूमिका मांडताना म्हटले की, सिडकोमार्फत नैना नियोजन प्राधिकरण हद्दीतील अनेक घरे अथवा बांधकामांना अनधिकृत असल्याबाबत निरनिराळ्या वेळी अनेक नोटिसा देण्यात आल्या आहेत. वस्तुतः ही सर्व घरे शेतकऱ्यांनी स्वतःच्या जागेत बांधली असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा म्हणजे शेतकऱ्यांच्या अधिकारावर होणारा अतिक्रमण आहे. या संदर्भात वारंवार सूचना देऊनही प्राधिकरणामार्फत एखाद्या जुलूमशहाप्रमाणे सिडको प्राधिकरणाची वागणूक दिसून येत आहे. सिडकोला जर नैना परिसरात विकास करायचा असेल तर शेतकऱ्यांना कसपटासमान वागणूक देऊन सिडको सहकाऱ्यांची अपेक्षा करू शकत नाही. म्हणूनच यापुढे नैना क्षेत्रात विकास कामासंदर्भात कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी पुढील कार्यवाहीबाबत माहिती देण्यासाठी प्रकल्पातील शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीसोबत तातडीने एका बैठकीचे आयोजन करावे, अशी मागणी त्यांनी या निवेदनातून केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या संदर्भात अन्यायकारी भूमिका घेतल्यास सिडको प्रशासनाविरोधात उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनी सिडकोला दिला आहे.